नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही माझी आई,
नमस्कार.
आईचं नाव माझ्या कमल आहे. तर आज आपण आईची रेसिपी हे शिकायसाठी सातारवरून इकडे आलेलो आहोत.
खरं मला तर मला पण हे सरप्राईजच होतं, कारण आई म्हणजे सुजाताची आई नेहमी आम्हाला पेढे पाठवून द्यायची आणि मला खूप उत्सुकता होती की पेढे कसे काय घरी करू शकतात.
करू शकतात
तर त्यामुळे आम्हाला आमचं खूप दिवस चाललं होतं की आईच्या हातची पेढे रेसिपी हे आपण नक्की आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना दाखवायचे.
आपल्या फॅमिलीला, म्हणजे जी आता एवढी आपली फॅमिली.
तर त्यामुळे मला पण आज नवीन आहे आणि मी पण तुमच्याबरोबर मी पण आज पेढे कसे करतात ऍक्च्युली ते सगळं शिकणार आहे.
तर आई खूप वर्षानुवर्ष आई हे पेढे करत आलेली आहे, त्यामुळे तिचा इतका त्याच्यात हात बसलेला आहे अगदी व्यवस्थित की आता आपण किती फास्ट आणि किती सोप्या पद्धतीनं शिकवते हे बघूया.
आणि आईने अगदी छान जय्यत तयारी करून ठेवली आहे.
हो,
तर आता आपण त्या रेसिपीलाच सुरुवात करूया.
सुरुवात करूयात.
हे पेढे करायचे फार सोपंच आहे. त्याच्यासाठी मी एक पितळेचं पातेलं जाडबुडाचं घेतलंय आणि तीन लिटर दूध घेतलंय. तर पेढं करणं फार सोपं आहे, पण घरचं पेढे ते घरच्याची चव काय वेगळीच असते.
फक्त आठवायला वेळ लागतो जास्त.
मग आटवायला
वेळ लागतो.
हां हां, खरं तर आईला कॅमेऱ्यासमोर बोलणं वगैरे हे जरा खूप नवीन आहे.
वेळ लागतो. हो, <laughs> माझ्यासाठी सगळं नवीनच आहे.
एरवी ती खूपच इझी सगळं हे करते, पण थोडंसं थोड्या वेळात ती अगदी यूज टू आपल्याला
<laughs>
आणि आई मग हे आपण गाईचं दूध घेतलंय का
होईल.
नाही, म म्हशीचं दूध घेतलंय.
म्हशीचं दूध घेतलंय?
आणि हे आपण निरसा म्हणजे इकडे आमच्या गावी इकडच्या पद्धतीने त्याला अकरी दूध म्हणतात.
अकरी.
अकरी म्हणजे त्यात अजिबात पाण्याचा एकही थेंब नाहीये, अशा दुधाला अकरी दूध म्हणतात. हा एक शब्द सगळ्यांसाठी खरं अगदी नवीन असेल.
नवीन आहे.
तर आता हे आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया.
हां, ह्याच्यात चिमूटभर सोडा टाका,
आता हे सोडा आपण का टाकतो ह्याच्यामध्ये?
म्हणजे फुटू नये म्हणून.
दूध जे फुटतं म्हणतात ना, तर एक थो
हां
अच्छा,
सोड्याची अगदी खायचा सोडा अगदी एक चिमूटभर टाकला की फुटत नाहीये.
हां, एक चिमूट टाकायचं. हो,
आईने छान डबीवर सोडा असं लिहून ठेवलंय.
लिहून ठेवलेलं आहे आईचं सगळं काम
<laughs>
पेटू का गॅस?
अगदी. हे आपण हां
किती घालायचं?
चिमूटभर.
अगदी चिमूटभर म्हणजे अगदी चिमूटच, म्हणजे चमचा बिमचा आम्ही घेऊन ठेवला पण तो काही यूज नाही झालेला, ते चिमटीनच घातलेलं आहे तिने.
हां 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 हां, बस.
आता गॅस सुरू करते मी. आता आपण पहिल्यांदा करताना गॅस मोठाच ठेवायचा आहे.
हां, मोठाच ठेवायचा.
हां,
नंतर वरती आलं दूध की मध्यम केला, कमी केला तरी चालतोय.
थोडा मध्यम,
अगदीच हे झालं, छोटंसं पातेलं असेल तर मग गॅस बंद जरी केला तरी चालतो, पण असं एकसारखं हलवत राहायचं.
म्हणजे भांडं घेताना ही नेहमी मोठं घ्यायचंय आपल्याला, डबल म्हणजे दुधाच्या निदान दोन पट असं भांडं ते मोठं हवंय.
मोठं घ्यायचं. हो हो.
आणि मग असं हलवत राहायचं. ह्याला वेळ भरपूर लागतो. ती एक अडीच तीन तास तर लागतात.
अ, तीन लिटर दूध आटवायला आपल्याला अडीच ते तीन तास लागणार असं आई म्हणते.
पण आई तुम्ही हे पातेलं घेतलंय, पण आता म्हणजे शहरामध्ये एवढी मोठी पातेली नसतात, तर
ते
पितळेची आणि त्याच्यामध्ये हं.
मागच्या वेळेला लोखंडी कढईत जर केलं तर काय होईल?
नाही, कलर बदलतो मग. हां,
पेढ्यांचा.
पेढ्यांचा रंग बदल.
पेढ्यांचा कलर बदलतो.
हं, काळपट थोडासा येतो
अच्छा, म्हणजे लोखंडी
काळपट.
ते.
कढई ह्याला वापरायची नाहीये.
हां.
मग स्टीलच्या ज्या मोठ्या आता शहरात कसं थ्री प्लाय वगैरे अशा कढया मिळतात, म्हणजे अशा जाड बुडाच्या मिळतात,
हं.
हां.
मग त्यातली स्टीलची घेतली तरी हरकत नाही ना, पण मोठी घ्यायला.
मग स्टीलच्याच एका दिवस करपेल.
हा
पण ते आता आजकाल नवीन आले. त्याला खाली ना असं जाड मध्ये अॅल्युमिनियमची घालतात आणि अगदी जाड बूड करतात.
हां.
त्याच्यामध्ये केलं तरी सुद्धा मग चालेल ते.
चालेल की. तुम्हाला सांगायचं म्हणजे हे पातेलं माझ्या सासू-सासऱ्यांचं आहे. हो, त्यावेळचं त्यांचं नाव पण आहे त्याच्यावर माझ्या
अच्छा, त्यांच्या काळातलं. हां.
हो का?
सासऱ्यांचं.
अच्छा.
आणि मी ही पेढ्यासाठीच वापरते, कारण तिखट काय करायचं नसतं ह्या पातेल्यात.
कारण हां,
आणि तुमचं ते
हां.
नासायची. हं,
हो,
पहिल्यापासूनच आहे की
हं, हं.
पहिल्यापासून.
गोडाचं गोडालाच
हो.
हां.
वापरायचं, तिखटाचं तिखटालाच वापरायचं.
हां आणि
आणि पेढे हे आपल्याकडे नेहमीच चालू असतात.
हो, नेहमी मी सगळ्या नातवंडांना वगैरे पेढे आवडतात म्हणून सगळ्यांना करून देतेच पेढे.
म्हणजे अगदी हो.
आणि
खूप वेळा खाल्लेत मी तुमच्या हातचे
हो.
हो.
पेढे, पण प्रत्यक्ष आज बघतीये.
पैसा आपलं
हो.
पण आई ह्याला कलई म्हणतात ना, सारखी करायला लागते वगैरे असं, मग तुम्ही कलई किती दिवसांनी करत असता?
असं काही नाही, नाही म्हणजे नेहमी वापरलं की नाही तर कलई गेली तरी सुद्धा ते काय असं प प्रॉब्लेम येत नाही आणि कलई लावून मिळतेच.
म्हणजे काही तसं काही फरक पडत? हा, ते आहेच आहे.
हां.
त्यामुळे मग घेतो वरचेवर लावून घेतो कलई.
बरोबर.
आणि पण हे बाहेरून सुद्धा किती चकचकीत दिसतंय गं अगदी.
आणि हो, अ, पितळेची भांडी, तांब्याची भांडी पहिल्यापासून का नाही वापरात असली, तर मग ते जास्त चकचकीत
हो, मस्त आहे. जास्त चकचकीत राहतंय.
आणि मी
हां.
दिसतात.
बघितलीये की तुमच्याकडे भरपूर
हं.
हो, भरपूर आहेत पातेले
हो.
पितळेची पात. आता हे आटायला किती वेळ लागणार आहे आपल्याला साधारण?
तीन तास तीन तास लागतील हो.
तीन तास. बापरे. बर.
म्हणजे असं घट्ट गोळा झाला की साखर घालायची आणि नंतर मग
हा, म्हणजे दूध हलवणं कंटिन्युअस हेच ह्याच्यामध्ये काम आहे.
हो.
हं.
बाकी नंतर एकदा
म्हणजे सतत हलवायचंय, सतत हलवायचंय, सतत.
सतत हलवायचं, अजिबात लागून द्यायचं नाही खाली.
हं.
हा, म्हणजे एकदा गोळा त्याचा तयार झाला खव्याचा की मग काम आपलं जमलं.
तयार झाला. हो.
हं. आता हे आपण अ
पण गोळा व्हायच्या वेळी अगदी काळजी घ्यायला लागते. अजिबात हात अ, बंद ठेवून
हा, ते आता
बंद
चालत
पुढे पुढे आपल्याला
ठेवायचं.
<chuckles>
बघायला मिळेल.
<chuckles> तू तेव्हा तूच करणार आहे.
हो.
आम्ही आता हे फक्त अ, जोपर्यंत आटत नाही की खूप स्किलचं काम नाहीये तोपर्यंत आम्ही करणार आहे. नंतर आईच करणार आहे सगळं.
जवळजवळ दीड तास झालाय आपण हे सतत हलवत ते पेढ्याचं सगळं करतोय, आटवतोय म्हणजे.
आठवतोय सगळं. हं.
आणि आता आई किती अजून आपल्याला वेळ लागेल?
अजूनही एक तासभर तर लागणार.
अजून
हां, ते जरा कसं झालं दाखवते सगळ्यांना की कितपत आटलंय ते आता.
हो.
हां.
आता घट्ट बासुंदीसारखं झालंय.
अगदी घट्ट म्हणजे झालेलं आहे आणि त्याला ते बुडबुडे यायला लागलेत ना, बबल्स म्हणतोय आपण, ते आईच्या भाषेत बुडबुडे त्याला यायला लागलेत.
हो. बुडबुडे येतात. हां.
म्हणजे ते अगदी असं घट्ट झालेलं आहे.
म्हणजे हे करता करता आई सांगत होती की हे सतत का हलवायचं असं मी प्रश्न विचारला तेव्हा त्या म्हणाल्या की जर हे हलवलं नाही आणि आपण आटून दिलं त्याला तसंच तर त्याच्यामध्ये असे क्रिस्टल्स तयार होतात, म्हणजे साई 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 तयार होती.
हां, साई साई लागतं. हां, म्हणजे चोथा म्हणतो ना आपण, चोथा.
आणि मग ते जेव्हा आपण पेढे हा आणि पेढे जेव्हा आपण ऍक्च्युली करायला जातो तेव्हा मग ती सायमध्ये आल्यासारखी होती.
हां.
म्हणून त्यांचं म्हणणं आहे की हे सतत हलवायचं, म्हणजे आपण गेले दीड तास हे खरं तर अगदी सतत हलवतोय तेव्हा ते असं त्याचा एक गुळगुळीत असं तयार झालेलं आहे ते.
हां. प्लेन, हो, प्लेन झालेलं आहे.
म्हणजे ही एक खरं तर खूप महत्वाची टीप मला वाटत होती.
आणि ते करपल्यासारखं पण होतं, म्हणजे खाली लागतं दूध
दूध,
हा, दूध लागतं,
पातेल्याला चिकटतं.
हां, पातळ.
बरोबर.
हां, म्हणजे आपण जसं दूध तापवताना खाली दूध लागतं तसं ते लागतं.
हम्म.
तर ते लागू नये म्हणून आपण सतत हलवतोय. तसं हे खायला खूपच छान आहे, पण थोडंसं कष्ट आहे.
नाही, पण एवढेच कष्ट आहेत
हं, कष्ट आहेत, कष्ट आहेत.
हो.
हो, छानच.
आणि खरं तर कष्ट आहेतच त्याच्यामध्ये, पण खाण्याला मजा आहे ग.
हो आणि
म्हणजे आता तू जे सांगतेस नेहमी
हो.
हो.
की <laughs> मी खाल्ले.
हो, आणि तूही खाल्लीस त्यामुळं. आणि मला वाटतंय तू किती वर्ष झाले हे करतेस पेढे?
मी बरेच वर्ष झाले, म्हणजे
म्हणजे तरी तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली आता?
साठ वर्ष झाली.
साठ वर्ष झाली आईच्या लग्नाला.
बापरे.
<laughs>
आणि मला वाटतं लग्न झाल्यानंतर एक दोन वर्षातच म्हणजे तू पहिल्यांदा तुझ्या आईकडून शिकली.
हां, थोड्या दिवसांनी हां, कर. माझ्या आईकडून शिकली. आई माझी तिच्या आजी तिच्या आईकडून शिकली, म्हणजे माझ्या आजीकडून.
अच्छा. हां, म्हणजे अशी पूर्वापार चालत आलेली ही रेसिपी आहे. आणि हो, पुढं मला हो म्हणलं मी एकटी शिकण्यापेक्षा आपण सगळे शिकूया म्हणून आपण खरं आईकडून शिकायला लागलोय.
म्हणजे सुजाता आता तुला पुढं सांगितलं शिकलं पाहिजे म्हणून तर आपण शिकायला आलोय. <laughs>
पण दूध मात्र घट्ट लागतंय, एक पिशवीतलं दुधाचं होत नाही.
हां, हां, अगदी
अच्छा, हो का?
हो.
निरसं दूध म्हणतात ना तसंच लागतंय ते.
बर बर.
आणि अ, पेढे हो म्हैशीचं.
म्हशीचं. हां, म्हशीचं असावं.
म्हणजे ह्या खरं तर पारंपरिक रेसिपी करायला अवघड असतात आणि पण आपण ह्या
हो. चवीला छान असतात.
छान चवीला.
आपल्या पुढच्या पिढीला पण सांगितली पाहिजेत, म्हणजे ऍटलिस्ट त्यांना कळेल. कारण आता खरं तर ना सगळेजण मार्केटमध्ये जातात आणि पेढे घेऊन येतात, पण त्याच्या मागे किती कष्ट आहे किंवा ते करायला किती आनंद मिळतो. आणि पूर्वी घरात कसं भरपूर लोक असायची करायला, त्यामुळे मला असं वाटतं हे घरचं असायचं,
हो, करायला. हो, आणि दूध घरचं असायचं. हां.
हं.
त्यामुळे हे सगळे पदार्थ केले जायचे. पण
अ, म्हणजे अ, आई आता एवढ्या वर्षापासून करते आणि आताची अ, छोटी-छोटी आईची नातवंड, मोठी नातवंड, आई कधीही आले तर आईला पहिला प्रश्न असतो, आजी पेढे आणलेस? म्हणजे अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचं फेवरेट आहे.
अपर्णाची मुलं तर का नाही पेढेवाली आजी म्हणतील.
हां, म्हणजे आईचं नाव सुद्धा पेढेवाली आजी असं ठेवलेलं आहे सगळ्यांनी.
<laughs>
मग आता हे सगळं व्हायला अजून आपल्याला किती वेळ लागणार आहे?
तर
आता एक तास, हो, एक तास लागेल.
एक तास तरी अजून लागेल खवा तयार व्हायला.
हो, खवा.
आणि आईची हलवायची पद्धत बघा, अशी गरगर गरगर अगदी अशी फिरवत नाही. ती फक्त शांत आणि अगदी खाली लागू नये ह्याची काळजी घेते. म्हणजे अगदी हां, हां, खूप हां.
हा, म्हणजे त्यांचं कडेला पण लागत नाहीये, कारण जेव्हा पातेल्याच्या कडेला पण लागतं तेव्हा ते असं त्याची
हां.
साय साय हां, खरवड निघणार.
खरवड निघते आणि ती घ्यायची नाही ह्याच्यामध्ये.
हां. हं, हं. आपण मगाशी म्हटलेलो अजून अर्धा तास वगैरे लागणार आहे. तर आता अर्धा तास झालेला आहे. आता अगदी हे असं घट्ट झालेलं आहे एकदम.
हं, हलव, हलव.
हं, मस्त अगदी घट्ट
वाव, मस्त.
हलव, हलव.
झालेलं आहे.
लागेल.
आणि जवळजवळ आपल्याला तीन तास झाले
तर हो, तीन तास
हो.
आणि तेव्हा आपला तीन लिटरचा खवा तयार होतोय, म्हणजे झाला आता.
झालेला आहे. होतं. हो.
आता त्याच्यात साखर घालायची वेळ आली आहे आई ना.
हो, साखर घालायची वेळ.
हो.
अगदी आता हे स- कडेला सुटायला आले बघ स्मिता, म्हणजे सगळं असं म्हणतो ना आपण, हे साईडला केल्यानंतर ना सगळं अगदी हे सुटून येते खालून, म्हणजे इतका तो गोळा तयार व्हायला लागलेला आहे.
हम्म. हा
पण घाला आता साखर.
हम्म.
हा आणि रंग पण बदललाय.
आता हा रंग पण
हो, रंग बदल.
तर आता तुम्ही
अगदी छान अगदी.
साखर खाली खाली सारखं.
मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण एक कप साखर म्हणजे वजनी प्रमाणात तीनशे ग्रॅम झाली.
हो.
हं, तीन किलोला तीनशे ग्राम.
हा
हां. आणि इथं शेवटी परत आवडीनुसार आहे आपल्याला की अ, किती घालायची आहे, म्हणजे कमी जास्त आपण इथं करू शकतो, काही प्रमाण बिघडत नाही ना, फक्त कमी गोडीला वगैरे.
नाही बिघडत.
पण जेवढं कमी गोड होईल तेवढा तो खव्याचा अ, चांगला येतो.
खव्याचा वास येतो.
आणि इथं आपण काय वेलदोड्याची पूड वगैरे काही घालत नाहीये, फक्त
काय नाही.
हा कारण वेलदोड्याच्या पुडेने म्हणजे पेढ्याला
ओरिजिनल अगदी. हां, खव्याचा तो.
खव्याचा वास कमी
हो हो
थोडासा वास
होतो.
हो.
हो.
मारला. हे साखर तीनशे ग्रॅम. साखर घातल्यानंतर थोडंसं सैल होत असेल ना हे मिश्रण आता,
हो, भरपूर सैल होते.
म्हणजे पुन्हा एक त्याला दहा मिनिटं परत हे करून घ्यायचं.
पुन्हा हां, हलवायला लागतं. मग घट्ट येतं.
आणि अ, आई बघितलं माझ्या हातात होतं उलटणं, पण ते इतकी ओढते ना प्रत्येक वेळेला की तू हलव, ते बंद करू नको. म्हणजे तिचं लक्ष असं आहे की कमी बोल पण ते खाली लागायला नाही पाहिजे अगदी.
नाही, आणि त्यांचं म्हणणं असं होतं, मगाशी त्यांनी सांगितलं बोलता बोलता की ही स्टेज आल्यानंतर ना अं,
मी कुणाकडे देत नाही.
कुणाकडे देतच नाहीये.
कोणी कोणाकडे मी देत नाही असं ते म्हणाले की मी नाही देणार, तुम्ही कितीही सुंदरणी असला आणि तुम्ही कितीही या किचन मधले रोज असलात तरी
<laughs>
कारण लागलं खाली तर मग करपट वास येतो.
सुद्धा. हा बरोबर आहे. आणि एवढे आपण जे कष्ट घेतले तर त्यांचं म्हणणं आहे की लागत आपलं दुर्लक्ष व्हायची शक्यता असते,
हो.
हो.
तर त्यामुळे त्या उलटनं काही सोडायला तयार नाही.
आणि अ, मला वाटतं आपण पहिल्यांदा जेव्हा दूध ठेवलं तेव्हा आपण पूर्ण अ, मोठ्या गॅसवरती अ, केलं
<laughs>
हं, हो.
साधारण एक तासभर.
बरोबर,
नंतर परत आपण मीडियम गॅस केलेला होता त्याच्यावरती केलं. आणि आता जेव्हा हे सगळं घट्ट व्हायला लागले तेव्हा अगदी आपण मिनिमम म्हणजे सगळ्यात बारीक गॅसवरती
बारीक गॅस.
आता साखर विरघळली की थोडंसं पातळ होते.
करतोय अगदी. हां,
हा
अगदी. हां, आणि रंग पण आता त्याचा छान यायला लागलाय अगदी. हं, हं,
हां, साखर घातल्यावर रंग
यायला.
हं, हं.
येतो चांगला. खाली होत जरा.
आता याच पद्धतीनं अजून दहा मिनिटं आपण थोडंसं हे अजूनही घट्ट करून घेऊया.
A few moments later.
अ, आई झालं ना आता हे सगळं?
हो, तयार झालं आता.
हां, आता गॅस बंद करते मी, कारण अगदीच गोळा छान झालेला आहे.
थोडंसं डिशमध्ये काढलंय. हो.
गॅस बंद करते आणि आपण थोडंसं डिशमध्ये काढूया आणि चेक करूया थोडंसं ते, म्हणजे गोळी झाली की ते हे करायचं.
असं झालं.
म्हणजे जसं आपण पाक वगैरे
हो, करतो तसं. हां.
हो.
करतो तर तसंच आपण थोडंसं पेढ्याचं जे काही मिश्रण आहे ते काढून घेतलंय, त्याचा पेढा वळला जातोय का बघूया आपण. आणि आता गॅस बंद केलाय, जर वाटलं तसं तरच आपण गॅस चालू करणार आहे, अदरवाईज आपलं जर झालेलं असेल तर आता आपण गॅस बंद केलेला आहे.
आणि जरी हे अ, झालेलं असलं तरी सुद्धा ते थोडा वेळ आपण हलवत राहायचंय, नाहीतर खाली ते घट्ट झाले ना त्यामुळे ते लागतं पातेल्याचं आणि करपलं जातं.
झालंच आता, घट्ट झालं. हां, पातेलं. हं, पातेलं.
त्यामुळं एक दोन मिनिटं तरी ते सतत गॅस बंद करून हलवत राहायचंय.
हां, छान झाले.
झालेत ना?
हं.
नाही, आणि तुम्ही बघू शकत असाल की जसं आपण नॉनस्टिकमध्ये काही आपण आटवायला ठेवतो आणि ते मिश्रण सोडायला लागतं, तर तसंच इथे पण ते सोडायला
दिसते.
हो, झालेलं आहे, झालेलं आहे अगदी.
लागलेलं आहे मिश्रण.
आता हे थंड करायला ठेवलं होतं एका डिशमध्ये.
तर त्याची अशी गोळी होते, हाताला चिकटली नाही पाहिजे आपल्या बोटाला.
अशी इथं इथं इथं
हां, म्हणजे पेढाच तयार झाला.
हां हां म्हणजे पेढा हां, थंड झालं की पेढा तयार झाला म्हणायचा.
दाखव सगळ्यांना म्हणजे दिसेल अगदी.
अच्छा.
हां, अगदी मस्त झालेत.
मस्त झाले अगदी.
हो, कलर पण छान आलाय.
कलर पण अगदी एकदम पाहिजे तसा आलेला आहे.
आणि त्याला थोडंसं तुपाचं असं हे शाईन पण आलंय
हा तो हा
हो.
आणि जसे जसे मला वाटते थंड होतील
पण शाईन पण आले.
हो.
तसे तसे ते त्याला एक आकार येईल
तसे ते घट्ट छान होणार आहेत.
हां.
म्हणजे त्या पेढ्यांना.
आकार येणार आहे. हो हो.
ह्यातलं तूप सगळं आळेपर्यंत ते अ, नंतर घट्टच येते आळल्यानंतर.
आता हे आपल्याला मिश्रण साधारण तीन ते चार तास असंच ठेवायचं आहे. म्हणजे ते थंड होतं पूर्ण, त्याचं तूप आळलं जातं आणि मग पेढे वळायचे आहेत आपल्याला. तर आता आपण हां हां व्हायला लागले ना.
तरी पण होतोय पेढा आता तयार व्हायला लागला.
हां, छान होतं.
म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला तीन तास आटवायला लागले आणि आटवून त्याचा खवा तयार झाल्यानंतर तीन तास आपल्याला पूर्ण थंड व्हायला लागणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण पेढे खाऊ शकू.
आणि तीन तास.
आता असं खावा काय चालतंय की.
<laughs>
आणि खरं हे सुद्धा गरम गरम इतकं भन्नाट लागतं ना, अगदी खूपच छान लागतं ते.
हो.
आता सगळे वाटे वाटी
मग आता खाऊन दाखवा की त्यांना.
नाही आता नाही, आपण थोडंसं ते गार झाल्यानंतर आता सुजाताने सांगितलं, मी तर शिकतीये आज, त्यामुळे मी हे पण शिकणार आहे की वाटी आणि चमच्यानी कसं खातात ते.
घेऊन, कारण पेढे खाल्लेस तू, पण असा गरम गरम
<laughs> असं नाही कधी खाल्लं.
असं.
खवा कधी खाल्ला नव्हता. खूप छान लागतो, अगदी खूप छान लागतो. अगदी मस्त झालेला आहे आपला हा. थंड झाला की अगदी तो व्यवस्थित होणार आहे.
हां.
अगदी एक नंबर झालेला आहे पेढा.
आणि मगाशी आई म्हणल्यास की खाऊन बघताय का, तर
हो.
हो, लाडक्या.
तेव्हा असं वाटलं की कसं खाऊन बघायचं, पण आता असा मोह होतोय की ते बघून की थोडंसं तरी टेस्ट करूया आपण.
आणि आईच्या पण मनाला वाटतंय
आई आईला पण असं वाटतंय
<laughs> आईला पण
लेकीने खावं.
की हो वाटते की खाऊन बघायलाच पाहिजे.
वाटतंय.
तर खरं ह्याची टेस्ट आहे ना ते खूपच वेगळी असते, म्हणजे खूपच छान लागतं.
नाही, खूपच.
हो,
हम्म.
अगदी विरघळतोय आपल्या जिभेवर ठेवला ना, विरघळतोय अगदी.
इतका खरपूस आणि इतकं मस्त लागतंय ना,
हो,
हो, खूप छान लागते.
खूप छान झालाय बरं, खूपच छान. आता थंड होऊन देऊया आणि मग आपण पेढे वळायचे कसे ते बघूया.
मस्त झालं. आणि चला पेढे तयार झालेत का बांधायला बघूया.
नाही, आणि ते गार पण छान झालंय.
गार पण छान झालेला आहे.
हो.
ताई हे झाले का, आले का बांधायला बघ जरा.
हो, घट्ट झाले आता.
झाले ना. एखादा गोळा करून दाखव आपला की केवढा तो थंड व्हायला पाहिजे. म्हणजे अगदी हे छान आपण नॅचरली थंड केलंय, ह्याला अजिबात फॅन वगैरे काही लावलेलं नाही किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं नाहीये. असा फक्त हा मस्त अगदी कलर आणि तो तुपट आणि हा आता छान आला.
हम्म. रंग पण छान आलाय.
आणि आता हा एकदम ओलसर म्हणजे ताजं ओलसर आहे, त्यामुळं थोडंसं असं हे शाईन वगैरे दिसतं. थोड्या वेळाने ते तूप अगदी छान आळलं जातं आणि तो असा घट्ट पेढा तयार होतो.
आळलं. आपण थोडे करून घेऊया.
हो.
आई कशी दोन्ही हाताला हे करून करते. मी पण खूप वेळा बांधलेत म्हणजे.
असे दोन्ही हाताने फिरवायचं का?
हो.
हम्म.
आणि आईचे थोडे असे चपटे असतात असे, म्हणजे असा गोल नाही करत ते, असा चपटा करते आई असा.
अच्छा अच्छा, बर.
तसा मस्त असा हा अगदी हे दोन बोटाने असं केला तरी सुद्धा खूप छान होतोय.
आणि मी तर हे ना इतकं लहानपणापासून बघत आले की मी माझ्या आजोळी वाढली, लहानाची मोठी मी तिकडेच झाले आणि तिथं माझी आजी असे दोन दोन परात भरून, मला इतकी आजीची आठवण आली आता की असे दोन दोन परात भरून करायची.
हम्म. परात भरून.
आणि ते मला वाटतं ते आईकडे आलेलं आहे आणि मी दोघींच्याकडे वाढल्यामुळं दोघींचं माझ्याकडे आलेलं आहे सगळ्या ह्या गोष्टी.
की त्या निमित्ताने सगळ्या आठवणी जाग्या होतात.
आठवणी, हो, सगळ्या आठवणी आल्या.
<chuckles>
तुझ्या आई तिथे असल्यामुळं कसं होतं, हा तिथल्या तिथे स्मिताची आई तिथेच राहते आमच्या तिथे जवळ, त्यामुळं तिथं होतं आमचं जाणं जाणं बोलणं साताऱ्यात असल्यामुळं.
हो. ते साताऱ्यातल्या साताऱ्यात असल्यामुळे थोडंसं आपण हे करतो.
हा हो
तर आता आपण खरं नक्की असं जरा थोडीशी आणखीन आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आपण ते पण सांगू शकतो की कसं आपण जातो शेजारी, आईला अगदी सांगतो की आता आम्ही खूप कंटाळलोय, काहीतरी असं तुझ्या हातचं क- करूया.
हो शेजारी. हो, तुझ्या आईचे वडे फार आवडतात मला, मस्त वडे करतात अगदी
<laughs> तर त्यामुळे हे हां.
जवळ-जवळ.
अगदी. त्यामुळं आईला अगदी हे
जवळ-जवळ ठेवा की.
हां.
असं व्यवस्थित लावावं लागतं, म्हणजे असं त्याचा तो ठेवताना तो सुद्धा तो हे आहे ना जागा की तो अगदी परफेक्ट तेवढाच व्हायला पाहिजे, अगदी परफेक्टच पाहिजे असं सगळं.
हो.
<chuckles> वळून होत आहेत.
हे आपण जे प्रमाण घेतलं तर त्याच्यात किती होतात साधारण?
हा,
हे आपण जे तीन लिटरचे केले नव्वद.
नव्वद होते. हो, नव्वद.
नव्वद ते शंभर होत आहेत म्हणजे आपण बांधण्याच्या साईज, हा ह्याच्यावरती साईजवरती.
हो, हो. हां, बारीक मोठ्या ह्याच्यावर साईजवर असते.
आणि हे टिकाऊ पण असतात पेढे खूप, म्हणजे असं काहीच खराब महिनाभर सुद्धा बाहेर ठेवलं तुम्ही तर काही होत नाही.
हो, हो. काय होत नाही, महिनाभर काय होत नाही. तुम्हाला देऊ का?
कारण अगदी आपण हे कंदी पेढे म्हणतो ना की अगदी बारीक गॅसवरती चांगलं आठवून आठवून केलेलं, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण पावडर वगैरे दुसरं काहीच घातलेलं नाहीये, त्यामुळं ते टिकाऊ पण भरपूर आहे ते.
हां, हे पण ठेवा.
तर आता आपले पंधरा मिनिटातच सगळे पेढे वळून तयार आहेत, कारण तिघींनी आम्ही पटपट वळले. त्यात आई इतकी एक्सपर्ट की तिनं पटापट अगदी एकसारखे वळले. थोडेसे काही दिसत असतील ते माझे आणि हिचे आहेत, थोडा थोडा वेगळा आता. आणि हे आपण म्हटल्याप्रमाणे आई बरोबर नव्वद पेढे तयार झालेले आहेत तीन किलोचे.
सुजाता, नव्वद झाले हे खरं आहे, पण त्यातले चार पाच जे आहेत ते आम्ही अ, खाल्ले.
खाल्ले, गरम-गरम खाल्ले.
म्हणजे इथं काउंटमध्ये तर पंच्याऐंशीच आहेत बरं का, कारण ते खाल्ले गेलेत करता, म्हणजे मोह नाही आवरलेला.
<laughs> हां, पण खरंच आई तुमचं खूप कौतुक आहे. आज दिवसभर म्हणजे आपण अ, दूध आटवणे आणि ते सगळं करणे ह्याचं सगळा हात त्यांचा. आणि त्यांचं एक मला एक विशेष होतं की त्यांनी आम्हाला जेव्हा ते दाटसर झालं, म्हणजे त्याची जेव्हा रबडी व्हायला लागली आणि खवा तयार होता, तेव्हा त्यांनी सांगितलं की मला आता असं सवय नाही की इथून पुढे कुणी हात लावायचं नाही त्याला, कारण त्यांना असं वाटत होतं ह्यांना सवय नाहीये आणि ह्या चुकल्या तर, चुकून खाली लागलं तर.
हो, पुन्हा
तर त्यामुळे त्यांनी अजिबात आमच्याकडे उलटणं दिलं नाही शेवटपर्यंत.
दिलं नाही.
त्यांचं खरं खूप कौतुक मला वाटतंय या वयामध्ये सलग ते दोन तास त्यांनी हलवलंय, तर तुमचं खरं खूप कौतुक आहे आई.
आणि ह्या वयामध्ये सुद्धा अगदा स्टॅमिना म्हणजे ठेवून. हो,
पण मला पण खूप आनंद झालाय, की ह्या माझ्या मुली इथं आल्या सगळं घेऊन आणि कॅमेरा पुढे मी आज पहिल्यांदाच बसले.
<chuckles> <laughs>
<laughs> त्यामुळे माझं काय चुकलं असेल.
त्यामुळे थोडंसं हो नाही छान, खूप खूप छान
पण तुम्ही छान पद्धतीने, असं वाटलं नाही, म्हणजे वाटत नाहीये आम्हाला तरी, कदाचित बघणाऱ्यांना असं वाटत असेल, पण आज खूप त्या छान
हो.
छान आले. हो हो, फेस केलं अगदी छान केलं.
कॅमेऱ्यासमोर एकदम हे झाल्या.
आणि मला खूप आनंद झालाय, की माझ्या मुली, नाती सगळ्या कोण-कोण जमा झाले तिथं बघायला.
<laughs>
आणि आजीचं सगळं करून घेतलंय, त्यामुळे आजी पण खूप अगदी छान खुश आहे म्हणजे खूप अशी.
<laughs>
आणि आज आमची मस्त अशी आपण पेढ्याची रेसिपी खास तुमच्यासाठी खरं आपण केली की गावाकडं कसं असतं आणि ही सगळी रेसिपी सगळ्या आपल्याला माहिती व्हावी की कसे प्रकारचे पद्धतीनं पेढे केले जातात, त्याच्या मागं काय काय असतं.
केली हो, केलेली आहे.
जरी ही पद्धत खूप मोठी असली तरीसुद्धा त्याच्यातलं प्रेम हे जे आहे तर ते खूप महत्त्वाचं असतं.
हो, त्यामुळे ते टेस्टी होतात.
तर ही रेसिपी आज आम्ही आमच्या आईने तुमच्यासाठी खास दाखवली आहे सगळ्यांसाठी.
<chuckles>
आणि आम्हाला नक्की कॉमेंट्स करून कळवा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली आणि अशाच काही छान छान गावाकडच्या रेसिपी तुम्हाला जर बघायला आवडणार असेल तर नक्की आम्हाला कॉमेंट्स करून आईच्या हातच्या.
हो, रेसिपी हो. नक्की सांगा आईच्या हातच्या.
आणि आज दिवसभर आम्ही सकाळीपासून इथे आलेलो आहेत आणि तोही आम्ही दुसरा ब्लॉग केलेला आहे, तर तोही नक्की बघा की इथे आम्ही आजूबाजूला कसं फिरलो, कसं शेतात गेलो, इथं कशी झाडं आहेत, इथलं रुटीन काय असतं. तर हा मस्त आम्ही ब्लॉग केलेला आहे, तो पण पाहायला विसरू नका आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.